या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक होऊ घातलेली आहे त्यानिमित्ताने मी नेहरू देऊवाडा या ठिकाणी या ठिकाणी जिल्हा परिषदचा फॉर्म घेतलेला आहे या ठिकाणी मला गावाच्या वतीने सांगितण्या आलं आहे की तुम्ही ही निवडणूक लढायची व आम्ही गाव म्हणून तुम्हाला निवडून देणार आहे कारण माझ्या गावामध्ये सहा हजार वोटिंग आहे व इतर गावांचं पकडून सहा हजार असं बारा हजार दोनशे एकोणचाळीस असं वोटिंग आहे या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व पक्षीय असतील त्यांनी मला पाठिंबा द्यायचं जाहीर केलेलं आहे व तो निर्णय आम्ही तुम्हाला ज्या सत्तावीस तारखे फॉर्म घेण्याची लास्ट तारीख आहे त्यावेळी सर्वजण बसून एकत्र म्हणजे अपक्ष असतील काही पक्षातील लोकांनी भरलेले फॉर्म असतील हे आम्ही सर्वजण एकत्र बसणार व तुम्हाला निर्णय देणार आहे हा ही निवडणूक मी का लढत आहे की आजपर्यंत नेरुळ मध्ये स्थानिक उमेदवारची मागणी होती व स्थानिक या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे आणि या ठिकाणी स्थानिक ह्या विषयावर बरेचसे पक्षातील लोक असतील किंवा ग्रामस्थ असतील हे एकत्रित झालेले आहे त्यामुळे मी ही निवडणूक शंभर टक्के लढणार व शंभर टक्के जिंकणार एकत्रितच एक लढणार ना असं ते विषय नाही गाव पॅनल किंवा जे कोण आम्हाला सपोर्ट देतील त्यांना घेऊन आम्ही चालणार मग कुठच्या पक्ष आता असून आम्ही त्याला घेऊन चालणार म्हणजे असं काही भेदभाव नाही की स्थानिक आहे हे आमदार खासदाराचं इलेक्शन नाहीये त्यावेळी आम्ही त्यांना म्हणजे जो होतो आमच्या परीने त्यांना मदत केली सर्वांनी केली म्हणजे ज्या ज्या व्यक्ती आता हे फक्त स्थानिक निवडणूक आहे स्थानिकांचा मुद्दा घेऊन आम्ही वाटचाल करणार आहोत <San> पॅटर्न हा होऊ शकतो शेवटी कसं आहे माहिती आहे ही ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे गावाने ठरवलंय की हे लढाईचं त्यामुळे तेच पॅटर्न तयार करणार आम्हाला पॅटर्न तयार करायची गरज नाही गाव गावात पॅटर्न तयार करतो गावने सध्या पॅटर्न नेहरू जिल्ह्यास तयार पण केलेला आहे तुम्ही पाहिजे तर खातर जमा करू शकतात प्रत्येक गावात जाऊ शकतात तिथली माहिती घेऊ शकतात आणि करू शकतात का असतावीस हा सत्तावीस तरी प्रकार आता सुट्टी आहे तीन दिवस सुट्टी असल्यामुळे बंद आहे ते सत्तावीस मंगळवारी आम्ही आमची भूमिका जाहीर करू नियोजन म्हणजे आम्ही ग्रास लेवलवर काम करतोय त्या मी प्रत्येकाशी आमची नाळ जुळलेली हे कसं मी परत एकदा सांगतोय ही स्थानिक आहे ही स्थानिक ते कसा उपलब्ध उमेदवार पाहिजे उपलब्ध पाहिजे तो सर्वसामान्यात पाहिजे त्याने त्या बारा हजार वोटर्स आहेत त्यापैकी लोकांना ओळखणारा पाहिजे अशी लोकांची मागणी आहे त्या दृष्टीने आम्ही ती वाटचाल करत आहोत भाजपमध्ये मी भाजपकडे फॉर्म भरलेलं ना या कसं असतं साहेब नगरपंचायत बघा ना नगरपंचायतला नगर युती नव्हती बरोबर ना आता युती झाली आहे आता हे स्थानिकात कसं असतं अनेक कार्यकर्ते असतात इच्छुक असतात आपल्याबरोबर गावात काम करत असतात त्यांची पण इच्छा असते की तुझी मी माझ्या गावाचं नेतृत्व करावं आणि संधी तरी त्यांना मिळावी त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले तिकीट पण मागितलं होतं भाजपकडे त्याचं पण मान्य केलं सगळ्या गोष्टी होत्या पण मी कुठच्याही पक्षावर नाराज नाही मी नाराज नाही कारण शेवटी त्या पक्षाचा जो निर्णय असतो त्यानुसार ते पक्ष आपला निर्णय घेत असतो पण आम्ही आता असं ठरवलंय की सर्वांनी एकत्रित येऊन ही निवडणूक लढायची आणि जिंकायची आहे स्थानिक नाही इथे इथे धर्माचा विषय मुद्दा आहे आम्ही आम्ही काय सर्व सर्वांना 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 घेऊन चालणार जो आमच्यावर येईल तो आमचा खासदार नारायण ज्येष्ठ नाही नाही मी कशाला चर्चा करू त्यांचे तो धर्म ते पाळणार नाही मी कशाला सांगू हे माझा विषय नाही आहे ना मी माझ्या स्थानिक या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे त्याचे जे माझे कोण भाजपचे असतील कोण उबाटावाले असतील कोण काँग्रेसचे असतील मनसेचे असतील राष्ट्रवादीचे असतील वंचितचे असतील आरपीआयचे असतील त्यांना घेऊन आम्ही चालू ना काय असेल ते करू नेते नाही लढत कसं असतं माहित आहे त्यांचा त्यांना दीर्घ अनुभव आहे ते त्यांनी म्हणजे ते मातब्बर आहे त्या राजकारणा ते खूप आणि ते आमचे गुरु पण <laughs> आहेत त्यामुळे निवडणूक आम्हाला माहित आहे गुरु गुरुला शिष्य शिष्याला माहित असतं ना गुरुचे त्यामुळे काही असं काही नाही ते होईल ते सगळे आहेत आम्ही अपक्ष भरलेले आहेत पक्षाने भरलेले आहे सगळं सत्तावीस जाहीर करू हा पाठिंबा दे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा